येवला येथे आगामी रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांकडून रंगपंचमीची आचारसंहिता संदर्भात बैठकीचे आयोजन. उत्सवप्रिय असलेल्या येवला शहरात रंगपंचमीचे सामने आझाद चौक व डीजे रोड येथे मोठ्या प्रमाणात होत असतात. आगामी रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर आयोजक व शांतता कमिटीचे सदस्य यांची एकत्रित बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी रंगपंचमीची आचारसंहिता संदर्भात उपस्थित त्यांना माहिती दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपणा सर्वांना होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमीच्या तसेच रमजान ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहिती आहे की येवला शहरामध्ये रंगपंचमीचे सामने होत असतात आणि या सामन्यादरम्यान दोन्ही बाजूनी ट्रॅक्टरवर येऊन सामने खेळले जातात. तर माझी आज शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये मी या येवला शहरात शांतता राहावी म्हणून आपल्या सर्व नागरिकांना आवाहन केलेले आहे. याबद्दल मी सर्वांना परत शुभेच्छा देतो. धन्यवाद.